केसेस होत्या त्या दोन दिवसात वापस घेऊन म्हणले होते, त्याला आता चार महिने पूर्ण झाले. दोन दिवसात आंतरवालीच्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितले होते आणि एक महिन्यात महाराष्ट्रातले घेऊ म्हणून सांगितले होते.
हम्म.
जिथं काय घटना घडल्या ज्या आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलंच नाही, परंतु तुमच्याच कडून शब्द आलेले आहेत आणि गृहमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की निष्पाप लोकांवरती हल्ला झाला आणि याला साक्षीदार स्वतः महाजन साहेब आहेत.
अमितचा लेपल हम्म. नाही लावू कारण की त्यांनी कॉमन नाही नाही
त्यातला एकही गुन्हा आणखी मागे झालेला नाही, उलट आमचेच लोक अटक केले गेले विनाकारण.
नाही.
बीडमधले काही उदाहरणं असे, तुम्हाला जर समोर आता असं पटणार नसेल तर समोर उभा करायचे असले तर काही लोक पुण्याला असतानाही इकडं नाव घेऊन अटक केलेले. काही विद्यार्थी बीडमधले ते मेस बंद झाले त्या दिवशी त्या गोळामुळं गोंधळामुळं त्या म्हणून मेस बघायला गेले होते, ते पोरं सुद्धा शिक्षणात असताना मध्ये टाकले. असे निष्पाप लोकांवरती विनाकारण गुन्हे. ते दोन मुद्दे केसेस आणखी एकही मागे घेतलेले नाही. दोन दिवसाच्या आत ते वापस घेऊ असं सांगितलेलं होतं.
नाही, त्याच्यामध्ये एकच मी सांगतो एकच मी सांगतो, ज्या शब्दावर जो शब्द दिला त्याच्यावर मी आजही कायम आहे, गृहमंत्री कायम आहेत आणि मला वाटतं त्याची काहीतरी प्रोसेस सुरू झालेली आहे आणि
माणसं धरायची
त्याच्यामध्ये कायदेशीर जी काही बाबी आहेत त्या सर्व तातडीने मी करायला लावतो. त्यांनी आंदोलनामध्ये शांत लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, ते निष्पाप आहे, त्यांचा सहभाग नाही, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. पुन्हा मी त्या सूचना संबंधितांना देतो.
नाही ना साहेब, ते प्रोसेस तुम्ही ते सुरू नाही काही नाही, दोन दोन तीन तीन महिने थोडी प्रोसेस लागते. आमचे लोक उठले की प्रोसेस चालू केली यांनी.
आंतरराष्ट्रीय आंदोलन पहिलं आंदोलन झालं त्याच्यात ना, आंदोलन त्या अगोदरच झालं त्याच्यामधलं अंतरावलीतलं त्याच्यात तातडीने आणि मला वाटतं आपल्या काही लोकांना बोलून त्याची स्टेटमेंट पण चालू आहे घेण्याची, घेण्याची आता बोलतो तात्काळ.
हो हो, मग काय चार चार महिने स्टेटमेंट घेते का? हे आमचे लोक उचलून टाकायला लागलेत मध्ये.
लेपल आलाय मध्ये.
आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक कसं काय मध्ये टाकीत?
हो, लेपल आलाय मध्ये. हो.
आमच्या लोकांनी मार खाल्लाय. हे बघा
हम्म.
शिंदे साहेब, परिस्थिती अशी झाली की या गावात या लोकांनी लोकांना इतकं गुडघ्यांना मारलंय, यांना शेतात सुद्धा जाता येत नाही आता सुद्धा.
नाही, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हाच लेपल आपण पहिले कनेक्ट करून बघितला होता. हा हळू मारतोय.
काही प्रोसेस सुरू नाही.
हा, मी ते चेक दोन्ही चेक केले मी.
माझे साहेब माझे साहेब काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस काही नाही.
हा, उगाच जे चांगलं चालू आहे ते पण येऊन जाईल.
तुमच्यावर भरोसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघारी गेले की दाखवतो यांना. तुम्ही सांगितलं होतं इथून माघारी गेले की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो. तुम्ही गेलेले एक महिना झाला. असल्या कसल्या सूचना आहेत आमच्या पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत सूचना तुमच्या?
हो.
तुम्हाला एक साथ अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आताही टाकलेला आहे.
हा, उगाच फालतू लफडे होऊन जाते.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं. तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना तरी ते काम झालं नाही. आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागं ठेवलेले. मला एक दुसरं सांगा शिंदे साहेब, याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण आहे लोकांना? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का? शिंदे साहेबांना शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का?
आता एकच आहे, आता जस्टिस शिंदे साहेब मला बोलत होते की याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो आहे, काही एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं. दुसरं त्याच्यामध्ये एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डीजीपी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट डीलर, त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे केलं निष्पन्न झालं की वन सिक्स्टी नाईन ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं. तर त्या- त्या पद्धतीने मग जाऊ आपण, दोन्ही पद्धतीने जाऊ, ते लवकर होईल, फास्ट होईल त्या प्रमाणे जाऊ.
चार महिने पण त्याला चार महिने शिंदे साहेब लागत नाही. तर तुम्ही घ्या अथवा नका घेऊ, आता आम्ही आता पत्करायचं ठरवलंयच आता.
नाही नाही त्या